आता नाशिकमधून आता एक मोठी बातमी समोर येते. नाशिकच्या क्राईम ब्रँचची दबंग कामगिरी बघायला मिळते. हाय प्रोफाईल सोसायटीमधील कुंटणखाण्याचा भांडाफोड करण्यात आलाय. राजकीय वरदहस्तांनी सुरू केला होता हा कुंटणखाना, अशी सुद्धा माहिती समोर येते. नाशिकच्या तपोवनातील धक्कादायक प्रकारानंतर आता खळबळ उडाली आहे. कुंटणखाना चालवणारी कविता साळवे आता गजाआड झाली आहे आणि याच कारवाईनंतर आरोपी कविता साळवे यांच्याकडून सोसायटीतील रहिवाशांना दमबाजी देखील करण्यात आली होती. रहिवाशांनी आडगाव पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या मांडलाय आणि या महिलेवर कारवाई करण्याची मागणी सुद्धा लावून धरण्यात आली आहे. तर नाशिकमधून आपण सर्वात मोठी बातमी पाहतोय. हाय प्रोफाईल सोसायटीमधील कुंटणखाना, या कुंटणखान्याचा भांडाफोड झालेला आहे. राजकीय वरदहस्त असणाऱ्या या महिलेनं या परिसरामध्ये हा कुंटणखाना सुरू केलेला होता. आता पोलिसांनी या ठिकाणी कारवाईला सुरुवात देखील केली आहे. राजकीय पक्षातील कोणाच्या आशीर्वादाने हा कुंटणखाना सुरू होता हे मात्र अजूनही गुलदस्त्यातच आहे. शाखा उपायुक्त प्रशांत बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आचल मुदगल यांच्या पथकासह सीताफीनं छापा मारून हा कुंटणखाना चालवणाऱ्या महिलेसह अनेक महिलांना इथून ताब्यात घेण्यात आलाय. तपास पोलीस करताय.